शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वाघझिरा, ता यावल, जिल्हा जळगाव येथील बस रोज येणं जाणं करते आणि विद्यार्थिनी या बसच्या सहाय्याने शाळेत येत असतात. सुसज्ज निसर्गरम्य असा हा शासकीय आश्रमशाळा वाघझिराचा परिसर अतिशय देखण्या नंदनवनसारख्या परिसरात वसलेला असून बाजूलाच निंबादेवी हा एक प्रसिद्ध धरण असून त्याचं ज्यावेळेस पाण्याचं ओव्हरफ्लो चालत असतं त्यावेळेस परिसरातील सर्व टुरिस्ट लोक तिथं भेट द्यायला अवश्य येत असतात. अतिशय आकर्षक हा निसर्गरम्य ठिकाण आहे. संपूर्णतः नैसर्गिक वातावरणात आणि जंगलामध्ये एका चांगल्या प्रशस्त ठिकाणी ही शाळा आहे. या शाळेतील कर्मचारी नियमित शाळेची काळजी घेत असतात. अशाच प्रकारे आमचे सोनवणे दादा शाळेतील गवत साफ करत असताना मशीनद्वारे. तसेच वाघझिरा आश्रम शाळेच्या पाठीमागं एक खूप मोठा नैसर्गिक धरण आहे, वाघझिरा धरण. ही शाळा खरोखरच खूपच आकर्षक अशा ठिकाणी असून येथील वातावरण खूपच आरोग्यदायी आणि शिक्षणासाठी पोषक असे आहेत. येथील कर्मचारी वर्ग नियमित शाळेची काळजी घेत असतात. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण अभ्यास तर देतच असतात, अध्ययन आणि ज्ञान देत असतात, तसेच इतर ॲक्टिव्हिटीसुद्धा चांगल्या पद्धतीनं घेत असतात.